राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. याचा शुभारंभ पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, कैकाडी समाजाचे जिल्हाध्यक्ष नागेश गायकवाड, महसूल कर्मचारी संघटनेचे शंतनू गायकवाड, अहद शेख आणि शाहूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक देवा उघडे, संस्थेचे सचिव कांत उघडे या मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या प्रसंगी पोलीस उपायुक्त दीपाली काळे आणि संस्थेचे संस्थापक देवा उघडे यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरवासियांना शुभेच्छा दिल्या.
छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानतर्फे आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आजच्या या मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. त्याचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. सोलापूर शहरामध्ये आज 10 मिरवणुका मध्ये 10 मंडळं सामील झालेली आहेत. अतिशय मोठी मिरवणूक असते आणि राजर्षी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा देते. शाहू महाराजांचा कार्याचं योगदान एकच सांगेन याच्यामध्ये, कारण मी शाहू महाराज ज्या भूमीमधले आहेत त्याच मातीमधली मी आहे. मीही कोल्हापूरचीच आहे मूळची. शाहू महाराजांनी जर आपण कधीही कोल्हापूरला व्हिजिट केली तर आपल्याला कळेल की बहुजनांच्यासाठी शिक्षणासाठी सर्व समाजाची वसतिगृह चालू केलेली आहे आणि मोफत शिक्षण शाहू महाराजांनी चालू केलेलं आहे सर्वप्रथम. तर हे जे शिक्षणाप्रती त्यांचं महत्त्व जर बघितलं तर त्यांचा दृष्टिकोन दिसून येतो आपल्याला आणि आज या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांचा वारसा आपण घेऊयात अशा मी या ठिकाणी शुभेच्छा देते.
छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी आरक्षणाचे जनक राजाओ के राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. बाबासाहेब म्हणाले होते की शाहू महाराजांचा जन्मदिवस सणासारखा साजरा करा. तोच धागा पकडून छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठान गेले 20 वर्ष ही शाहू महाराजांची मिरवणूक उत्साहात सणाप्रमाणे साजरा करते. असे नव्हते, शाहू महाराजांनी या वंचित घटकासाठी जे आरक्षण दिले किंवा शिक्षणासाठी जे दारं खुलं करून दिले त्यांचे या सर्व बहुजनावर अनंत उपकार आहेत. त्याबद्दल आम्ही त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, तरी त्यांचा त्यांची जयंती बाबासाहेब म्हणल्याप्रमाणे आम्ही सणाप्रमाणे साजरी करतो आणि यापुढे करत राहू. जय भीम, जय भारत.
दरम्यान या मिरवणुकीत डीजेच्या तालावर तरुणाईनं ठेका धरला. या प्रसंगी आकाश इंगळे, महादेव वायदंडे, राज सुरते, अनुराग सुटकर, प्रवीण गायकवाड, युवराज बडेकर, अमोल वामने, दया गायकवाड यांच्यासह छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.